कोणतेही कारण नसताना इगतपुरी रेल्वे स्टेशन येथील वेन्डर्स यांना अचानक घरी बसवल्याने दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी श्री लोढामनी कॅन्टीन मालक इगतपुरी रेल्वे स्टेशन येथे अखिल भारतीय आदिवासी सेनेतर्फे निदर्शन मोर्चा. त्यानिमित्त सर्व वेंडर्सची व्यथा व्यक्त करताना मुरली दुभाषे व अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री दीना उघाडे.
आज या ठिकाणी इगतपुरी RR रूमचे वेंडर स्टॉप गेल्या 6 महिन्यापासून रोजगार वंचित झाल्यामुळे आज या ठिकाणी दिनकरांना उघडे यांच्याशी संपर्क करून आम्ही सर्वजण या ठिकाणी दिनकरांना यांना सांगितलं की गेल्या 6 महिन्यापासून आम्ही आमचा रोजगार वंचित झालेला आहे. त्यामुळे आमची दिवाळी, दसरा असे काही सण होते हिंदू धर्माचे, ते आम्हाला आमच्या बाल कुटुंबाला काही सण साजरे करताना आल्यामुळे आम्ही सर्वजण मिळून दिनकरांना उघडे यांच्याशी संपर्क साधला व आम्हाला या RR रूमचे कॉन्ट्रॅक्टर KD Dodamani, Rajen शेठ यांच्याशी आम्ही परवा दिवशी संपर्क केला. तर शेठनी आम्हाला काय बोलले का तुमचा आणि माझा काही संबंध नसल्याने मग आम्हाला कामावून काढून टाकण्यात आले. त्यामुळे आम्ही पुन्हा दिनकरांना उघडे यांच्याशी संपर्क करून आम्ही या रोजगारीचा मिळावा असा आम्ही दिनकरांना यांना विनंती केली आणि दिनकरांना उघडे यापुढे आम्हाला मार्गदर्शन करतील एवढे बोलून मी थांबतो. आणि यापुढे दिनकरांना उघडे हे दोन शब्द त्यांचं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात इगतपुरीतल्या मध्य रेल्वे स्टेशनचे कॅन्टीनमध्ये काम करणाऱ्या व्हेंडर लोकांची तातडीची बैठक झाली. या बैठकीमध्ये या व्हेंडर लोकांना जो त्रास झालेला आहे त्या त्रासाबद्दल सर्व व्हेंडर लोकांनी तक्रार केली, त्यांचे गाऱ्हाणे मांडले. यावरून असं दिसून आलं की या व्हेंडर लोकांना एक माणसाच्या नाही जनावरापलीकडे वागणूक दिली जाऊ राहिली, ज्याला माणुसकीचा दर्जा नाही अशा प्रकारची वागणूक या मालकांकडनं या ठिकाणी मिळू राहिली. मोठी खेदजनक बाब आहे. आणि मग आतापर्यंत आपण या बाबतीमध्ये कधी लक्ष टाकलं नाही, परंतु पाणी अगदी डोक्यावरून गेल्यानंतर या प्रश्नाकडे विचारणा करण्याची गरज पडलेली आहे. या इगतपुरी मध्य रेल्वे स्टेशन या स्टेशनवरती किमान हे व्हेंडर, हॉकर, चहा विक्रेते 1000 ते 1500 कामगार काम करतायत. इतक्या कामगारांच्या जीवावर या शहराचा आणि या भागातल्या जनतेचा विकास होऊ राहिलेला आहे. या स्टेशनवरती जे कॅन्टीन मालक आहेत त्या कामगारांच्या जीवावर आज मोठे आहेत आणि त्या मजुरांना जर आज उपाशी जर राहावं लागत असेल, त्या मजुरांना जर उपाशी पोटी त्या कुटुंबाकडे जर बघावं लागत असेल तरी मोठी अन्यायकारक बाब आहे.
आणि ही गोष्ट कधीही आदिवासी सेना सहन करणार नाही. म्हणून आज या ठिकाणी लोढामणी कॅन्टीनच्या बाबतीमध्ये एक तक्रार आलेली आहे की या ठिकाणी जे कामगार आहेत 15-15, 20-20 वर्षापासून काम करतायत, या कामगारांना कुठल्याही गोष्टीची पूर्वकल्पना न देता अचानक मनमानेपणाने जे बसवलेलं आहे, हा अन्याय या मालकांचा जो चाललेला आहे तो थांबला पाहिजे. या कामगारांना, गरीब बिचाऱ्यांना रोजगार मिळत नाही, ते तुमची सेवा करतायत, या जनतेची सेवा करतायत, ती मजुरी करतायत, मेहनत करतायत, तुम्ही त्यांच्या जीवावर इमलेवर इमले उभ्या करतायत आणि त्यांनाच बेघर करतायत, त्यांना उपाशी मारतायत. ही कुठली रणनीती काढलेली आहे? म्हणून मध्य रेल्वेच्या प्रशासनाला आम्ही जाहीर आव्हान इच्छुक करतो की 18 तारखेला आम्ही मध्य रेल्वेच्या स्टेशनवरती ज्या कॅन्टीनच्या मालकांनी ज्या मजुरांना वेंडरला कमी केलं त्या कॅन्टीन मालकांच्या समोर आज त्या दिवशी निदर्शनं करणार आहोत आम्ही. लोढामणीसारख्या सेटनी आज त्या काळात त्या सेटनी हजारो कामगारांना जीवदान दिलं आणि आज त्यांची जर पिढी जर उपाशी मारत असेल तर हा एक प्रकारे अन्याय आहे. लोढामणी सेटच्या काळात असं कधी घडलं नाही आणि घडणार नाही अशी खात्री होती आम्हाला. आणि त्याच लोढामणींच्या कंपनीमध्ये जर कामगार उपाशी राहत असेल तर हा अन्याय कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून 18 तारखेला सर्व वेंडर कामगार आणि परिवार लक्षवेधी निदर्शने करणार आहोत. या कामगारांना कोणत्याही परिस्थितीत सेवेत घेतलंच पाहिजे अशा प्रकारचं ते आंदोलन राहणार आहे. या आंदोलनाची सर्व जबाबदारी मध्य रेल्वे प्रशासनाची राहणार आहे आणि कंपनीच्या मालकाची राहणार आहे, त्या हॉटेलच्या मालकाची राहणार आहे, कॅन्टीन मालकाची राहणार आहे. हे आज या ठिकाणी मी जाहीर सूचित करू इच्छितो.